नमस्कार मैत्रिणींनो, काय म्हणते तुमच्याकडे थंडी? भरपूर थंडी पडली आहे ना. इकडे मी एक वाटी बदाम घेतले होते, त्याला मी असं मध्यम आकारामध्ये कापून घेते. तुम्हाला कापायचे नसतील तर तुम्ही मिक्सरमध्ये असे थोडेसे जाडसर पल्स मोडवरती भरडून घेऊ शकता. एक वाटी काजू घेतले, ते काजू मी तुकडा घेतला आहे. अक्रोड घेतले आहेत, पंपकिन सीड्स घेतले आहेत, मी एक अर्धी वाटी घेतले, जास्त घ्यायची गरज नाही आहे. पिस्ता घेतले आहेत, अर्धी वाटी किसमिस घेतले आहेत, एक अर्धी खोबऱ्याची वाटी घेतली आहे. त्याच्या अशा पातळ चकत्या करून घ्यायच्या आहेत, एकदम पातळ करायच्या आहे. आणि नंतर परत त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत, एकदम छोटे छोटे तुकडे घ्यायचे, मोठे घ्यायचे नाही आहे. तुम्ही खोबरा किस पण घेऊ शकता, पण असे तुकडे छान वाटतात. मगज बी घेतले अर्धी वाटी, एक वाटी पेंडखजूर घेतली आहे. ही पेंडखजूर एकदम नॅचरल आहे, म्हणजे ओरिजिनल टेस्ट आहे याची. याला कुठलंच असं ग्लुकोजचं पाणी किंवा मध लावलेलं नाही. बऱ्याचदा बाहेरून आपण ती खजूर आणतो ना, तिला ग्लुकोज किंवा मध लावलेलं. याला ना असं कापून याचं बी काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहिजे तर सीडलेस पण घेऊ शकता, पण ही जास्त सॉफ्ट असते म्हणून मी ही घेतली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही सीडलेस घ्या. याचं असं मधोमध कापून याचं बी काढून घ्यायचं आहे. सॉफ्ट असल्यामुळे लगेच निघतं बी, काही खूप वेळ लागत नाही, एक 5 मिनिटात एवढं सगळं होऊन जाईल. आता ही बी काढलेली पेंडखजूर ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि याला पल्स मोडवरती असं फिरून घ्यायचं आहे. लगेच होतं हे, याला काही वेळ नाही लागत फार. एका नॉनस्टिकच्या पॅनमध्ये मी एक 1.5 चमचा तूप घालून घेते. शक्यतो नॉनस्टिकचं भांडं घ्या, म्हणजे आपण जी पेंडखजूरची पेस्ट घालणार आहे ना ती खाली चिकटणार नाही, इझिली आपल्याला हलवायलाही खूप सोपं जातं. नाहीतर मग स्टीलचं भांडं जर असलं ना तर त्याला ती खूप चिकटते आणि त्याला खूप खरडावं लागतं. त्यामुळे शक्यतो नॉनस्टिकच्या भांड्यामध्ये तुम्ही ही करा. 1.5 चमचा तूप तूप गरम झालं आहे, आता मी बदामाचे काप घालून घेते. काजू घालून घेतलेत. काजूचे मी खपलीच आणली होती. अक्रोड मी कापून घेतलेत. पिस्ता पण काही कापण्याची गरज नाही, ते छोटे छोटेच होते. मगज बी घातलं आहे, पंपकिन सीड्स घातले, किसमिस घालून घेतले आहेत, खोबऱ्याचे काप घालून घेतले आहेत, 1 चमचा खसखस घालून घेतली आहे. याला ना आता मीडियम गॅसवरती छान असं क्रिस्पी भाजून घ्यायचं आहे. याचा रंग बदलू द्यायचं नाही किंवा याला काळं होऊ द्यायचं नाही आहे. याला मीडियम गॅसवरती असं हलक्या हाताने भाजून घ्यायचं आहे, म्हणजे याचा कलर चेंज होणार नाही आहे. याला जाळायचं नाही आहे, नुसतं क्रिस्पी करायचं आहे. आता हे छान व्यवस्थित क्रिस्पी झाले आहेत. याला मी एका बाउलमध्ये काढून घेते. बघा, मी अजिबात याचा रंग चेंज केलेला नाही आहे, रंग तसाच तसाच आहे, फक्त हे क्रिस्पी झाले आहेत. मी आता एका साईडला काढून घेते आणि याच पॅनमध्ये मी अजून थोडंसं तूप घालून घेते. आता या तुपामध्ये मी ही पेंडखजूर घालून घेते मिक्सरमधनं काढलेली. तुमच्याकडनं जर मिक्सरमधनं निघत नसेल ही पेंडखजूर तर किंचित थोडंसं तुम्ही दूध घालू शकता यात, तशी तर गरज पडणार नाही, कारण पेंडखजूर खूप नरम असते, त्यामुळे ती इझिली मिक्सरमधनं बारीक होते. किंवा मग तुम्ही आधी याला तुपामध्ये थोडं भाजून नंतर मिक्सरमधनं काढली तरी चालेल, पण तूप खूप कमी घ्यायचं, अगदी किंचित थोडंसंच.
आता ही तुपामध्ये व्यवस्थित सॉफ्ट होऊन जाते. 1-2 मिनटं लागतात, खूप वेळ लागत नाही. मिक्सरमध्ये काढलेली असल्यामुळे ना लगेच मऊ होऊन जाते ही, एकजीव होते लगेच. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही सीडलेस पण पेंडखजूर घेऊ शकता, पण सीडलेस घेतली तरी पण त्याला मिक्सरमधनं तुम्हाला काढावंच लागेल. आणि तुमच्याकडनं जर बारीक होत नसेल मिक्सरमधनं तर तुम्ही पाहिजे तर अगदी थोडंसं दूध घालू शकता. गरज तर नाहीच आहे दूध घालण्याची, पण तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही थोडंसं दूध घालू शकता. आता यात हे क्रिस्पी केलेले ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आणि आता एक सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहिजे तर यात डिंक पण घालू शकता तळून, पण मी डिंकाचे लाडू वेगळे दाखवणार आहे, खोबरं खिसून ते वेगळे दाखवणार आहे, त्यामुळे मी ह्यात डिंक घातला नाही आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही यात डिंक घालू शकता. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं लागतील याला सगळं व्यवस्थित मिक्स करण्यासाठी. चिकट असतं ना, म्हणून 1-2 मिनटं लागतील. सगळं व्यवस्थित मिक्स झालं आहे आता. वरतून छान दिसण्यासाठी एक चमचा खसखस घालते. आपण आत्ता घातली आहे पण ती भाजल्या गेली आहे ना, सगळी मिक्स होऊन गेली. वरतून छान दिसण्यासाठी मी एक चमचा कच्ची खसखस घातली आहे ह्याच्यामध्ये आणि याला मिक्स करून थंड होऊ देते. आता त्याच पॅनमध्ये मी एक मोठी वाटी मखाने घेतले आहेत. आता हे मखाने पण मी व्यवस्थित भाजून घेते. यालाही असं छान क्रिस्पी करून घ्यायचं आहे. तुम्हाला मखाने नसतील टाकायचे तर तुम्ही नाही टाकले तरी चालतील. याचं पीठ करून पण टाकतात, पण मी पीठ करून नाही टाकणार आहे, असे मोठेच क्रश करून टाकणार आहे. हे मखाने पण छान क्रिस्पी झाले आहेत बघा, सहज चुरा होत आहेत. थंड झाले की अजून इझिली होतील हे. याला पण मी ताटात काढून घेते. आता हे मखाने छान थंड झाले, त्याला असं हातानेच कुस्करून घ्यायचं आहे. लगेच कुस्करल्या जातात, क्रिस्पी झाले आहेत ना, त्यामुळे काही वेळ लागत नाही. किंवा अशा पावभाजी स्मॅशरने पण तुम्ही याला बारीक करू शकता. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मिक्सरमध्ये काढू शकता, पण त्याला असं जाडसर ठेवायचं आहे, त्याची पावडर नाही करायची आहे. ते दाताखाली येतात ना, खूप छान लागतात, त्यामुळे त्याला असं जाडसरच ठेवायचं आहे. तर याचे तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये लाडू वळून घ्यायचे. तुम्ही पाहिजे तर याचे रोल पण करू शकता. रोल पण खूप सुंदर होतात, त्याला वेगळं काही करायची गरज नाही आहे, ह्याचेच रोल होतात. तुम्ही पाहिजे तर यात मेथ्या भाजून त्याचं पीठ पण घालू शकता, पण आमच्याकडे मेथ्यांचे लाडू कोणी खात नाही, त्यामुळे याची टेस्ट काही मी बदलवत नाही. मेथ्यांचे पाहिजे तर मी वेगळे करत असते, ह्यात काही मी मेथ्या घालून याची टेस्ट बिघडवत नाही.
बऱ्याच जणी ड्रायफ्रूट्सच्या लाडूमध्ये मेथ्या घालतात, पण मेथ्या घातल्याने काय होतं, माणसं आणि मुलं बऱ्याचदा लाडू खात नाहीत. मग माझं असं म्हणणं आहे, म्हणजे पर्सनली माझं असं मत आहे की तुम्ही मेथ्या वेगळ्या पद्धतीने खाऊ घाला त्यांना. ड्रायफ्रूट्सच्या लाडूची जी ओरिजिनल टेस्ट आहे तीच राहू द्या. आता आपले हे सगळे लाडू तयार झाले आहेत, एकदम सॉफ्ट आहेत, अजिबात चिकट नाही आहे बघा, इझिली तुटून येत आहेत. आपले ड्रायफ्रूट्सचे लाडू तयार. तुम्ही एकदा हे असे लाडू करून बघा, मुलांच्या मागे लाडू घेऊन फिरायची गरजच नाही. मेथ्या म्हटलं की मुलं अजिबात लाडू खात नाही, नाक मुरडतात.